सर्वात आधी दोन चमचे हरभरा डाळ घ्यायचे, दोन चमचे फुटाणे टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. तर हे काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आता मी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने टाकते आणि याचा पण कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे पूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर मिक्सर जारमध्ये ते सारण टाकून अर्धा चमचा लाल तिखट टाकून बारीक पावडर करून घेतली. तर या ठिकाणी मी एक मॅगी घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन, अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतली. तर हे फेटून घेऊया. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी डोसा करण्यासाठी तवा कडकडीत गरम करून पाणी टाकून पुसायचं आहे, तेल टाकून पुसायचं आहे आणि दोन चमचे बॅटर टाकून हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी साहित्य पण देते. तर एक दोन मिनटानंतर पूर्ण सुकल्यानंतर वरून मॅगी मसाला टाकायचा आहे आणि आपण ड्राय केलेली चटणी. अशा प्रकारे कुरकुरीत असा डोसा तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.